पंढरपूर पासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर कर्कंब रस्त्यावर दोत्रेस ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त हॉटेल श्रीयश रेस्टॉरंट व्हेज नॉन व्हेज परमिट रूम बार प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम पस्तीसशे स्क्वेअर फुट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल भव्य एसी सूट टेरेस गार्डन भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक प्रशस्त पार्किंगची सुविधा पंढरपूर नजिक असलेल्या हॉटेल ग्रँड

आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार असून या सोहळ्यासाठी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी व जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी तसेच अन्य संतांच्या पालखी सोहळ्यासोबत मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक सहभागी होतात सर्व वारकरी भाविकांना पालखी मार्ग विसावा तसेच पालखी तळावर आवश्यक आरोग्य सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यास प्राधान्य द्यावे वारकऱ्यांची आरोग्य सेवा करणे ही मोठी भाग्याची गोष्ट असून हीच पांडुरंगाची सेवा आहे तसेच प्रत्येकानेच सर्वश्रेष्ठ सेवाभावाच्या भावनेने कर्तव्य पार पाडावेत असे आवाहन सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश यांनी केले आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर वारकरी भाविकांना देण्यात येणाऱ्या आरोग्य आढावा बैठकीत ते बोलत होते या बैठकीस आमदार समाधान अवताडे तसेच आमदार राजू खरे, मुख्य खरे कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम आरोग्य संचालक डॉक्टर कंदेवार अतिरिक्त संचालक डॉक्टर संदीप सांग सांगळे तसेच आरोग्य उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार प्रांताधिकारी सचिन इथाफे कार्यकारी अभियंता अमित निमकर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर डॉ सुहास माने तसेच जिल्हा आरोग्य अधिक डॉक्टर संतोष नवले निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत कुलकर्णी तसेच उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश सुडके आदी मान्यवर उपस्थित होते लाखो भाविकांना सुद्धा सर्व आरोग्याच्या सुविधा योग्य पद्धतीनं पोहोचवण्यासाठी आज या ठिकाणी आरोग्य विभागाच्या सुरू असणाऱ्या नियोजनाच्या बद्दलची एक आढावा बैठक आज आपण पार पडतो या आढावा बैठकीमध्ये वेगळ्या पद्धतीच्या यापूर्वी केलेल्या यापूर्वी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं वारीच्या लाखो भाविकांना सुद्धा खूप चांगल्या पद्धतीच्या आरोग्याच्या सुविधा आपण दिलेल्या आहेत आता सुद्धा त्या सगळ्या अगोदर दिलेल्या सगळ्याच्या सगळ्या आरोग्याच्या सेवेबरोबर अजूनही काही चांगल्या पद्धतीनं त्या सगळ्यांसाठी जे काही करता येईल ते करण्याचं असून नियोजन या नियोजनासाठी आपल्याकडं या मतदारसंघाचे आमदार सन्मान्य साहेब आहेत सन्मान्य राजभाऊ आहेत याचबरोबर किशोर जगदेवार साहेब आहेत सीओ साहेब आहेत आमचे डायरेक्टर डेप्युटी डायरेक्टर आणि सर्व या विभागातील आणि आ आमच्या विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी याकडे आहेत आज आपण जे काही महाराष्ट्रातले एकूण सर्वात मोठा उत्सव ज्याला म्हणता येईल पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी या वारीला जे काही रोग अतिशय उत्साहानं होत आहे त्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेणे आणि सुरक्षित पद्धतीनं त्याला सर्वांच्यासाठी सेवा देणं हा आमचा आजचा उद्देश आहे मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये जे काही एकूण दिंडे येत आहेत त्या दिंड्यांच्यासाठी आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी आरोग्य विभागानं अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं या नियोजनामध्ये साधारणतः तेराशे ते पंधराशे आरोग्य कर्मचारी या संपूर्ण वारीच्या का कार्यक्रमामध्ये त्या त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत की जे या सगळ्या सेवेसाठी सज्ज आहेत दोनशे नव्वद आरोग्यदूत आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी त्या मोफत अशा पद्धतीचे औषध पीक आपण जे देतोय ती सुद्धा चांगल्या पद्धतीने आपण यावर देतोय या सगळ्या महिला भगिनांच्यासाठी विशेषतः स्त्री रोष्ट आणि त्याचबरोबर चौतीस इंजनी कक्ष आपण या ठिकाणी उपलब्ध करतो त्याचबरोबर चोवीस कार्डे कम्बेदास विशेषतः एखाद्या वारकऱ्या अटॅक झाला तर पुरेशी अडचण होते त्यासाठी चोवीस कार्डिक का अँब्युलन्स आणि रेग्युलर तीनशे एकतीस अँब्युलन्स सुद्धा या संपूर्ण वारीच्या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीने सेहेचाळीस ठिकाणी आपण आयसीयू यूची सुद्धा उपलब्ध केली आय सी यूची उपलब्ध करत असताना विशेषतः आपण प्राधान्य दिले तिथं मुक्कामाची जागा असेल जे जिथं मुक्काम थी असेल त्या ठिकाणी नंतरच्या काळामध्ये जिथं पालखीचा विसाव होतो अशा ठिकाणी अशा पद्धतीनं पालखीच्या एकूण सगळ्या एकूण पालखीच्या मार्ग मार्गामध्ये जिथं जिथं आरोग्याच्या सुविधांसाठी वारकऱ्याला आवश्यकता असेल तिथं कुठेही त्याला अडचण येणार नाही यासाठी प्रत्येक पाच किलोमीटरवर हो बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना इंद्रिय समज बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे त्या दवाखान्याच्या माध्यमातून सुद्धा आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं पाच पाच किलोमीटर सुद्धा आरोग्याच्या सेवा देतो सात रोग नियंत्रणाच्या दृष्टीनं सुद्धा आपण सगळेजण पंढरपूर शहरामध्ये त्या दिवशी एकादशीचा कार्यक्रम होतो त्यानंतर येणाऱ्या सुद्धा कारण त्याच्यानंतर होणाऱ्या सगळ्या एकूण साधरोगीसाठी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन करण्यासाठीच्या सूचना आणि पूर्वतयारी त्याची घेतली जेणेकरून शहरातल्या नागरिकांना आणि परिसरातल्या नागरिकांना सुद्धा नंतर आरोग्याच्या सुविधाने तुला सर्व प्रकारच्या सेवा आपण उपलब्ध करून देणार असेल वेगवेगळ्या पद्धतीचे आरोग्य शिबिरं आणि त्याचबरोबर मुबलक साठा हे सगळं आपण करतो दूषित पाणी हा जो विषय आहे त्याच्यासाठी सुद्धा यावर्षी सेवने यापूर्वी आम्ही दोन वेळेला पाण्याची तपासणी ग्रामपंचायतीच्या करत होतो यावर्षी पाऊस अधिक झालेला असल्यामुळे पहिल्यांदाच झाला पाऊस त्यामुळे पावसाची तीन वेळा पाण्याची आपण तीन वेळेला दूषित पाण्याची सुद्धा आपण तपासणी करतोय उद्देश इतकाच आहे की अधिक चांगल्या पद्धतीचं पाणी सुधारण आपल्या सगळ्या वारकरी साम्राज्यातल्या आमच्या सर्व या सगळ्या लोकांना मिळायला पाहिजे या सगळ्याबरोबर पाणी पुरवठा प्रकल्पांना भेट देण्याचा जलसंरक्षण जे आहे त्यांचे जल संरक्षण जल सुरक्षा रक्षक आहे त्यांचं प्रशिक्षण केलेलं आहे मी एखादी इंजिनियर झाली तर त्या सगळ्यासाठी सुद्धा आमचं पिढीत डॉक्टरांची सुद्धा व्यवस्थापन झाली यावर्षी खाजगी डॉक्टर्सना सुद्धा त्यांच्या एकूण आणि खासगी आणि आमच्या महात्मा फुले आरोग्य योजनाची आमची स्कीम आहे या स्कीममधल्या सगळ्या हॉस्पिटल्सना सुद्धा त्यांच्या दहा टक्के की आपल्या सगळ्या वारकरी संप्रदायातल्या सगळ्या वारीतल्या सगळ्या नागरिकांच्या सती आपण सगळेच जण आरक्षण दिलं या सगळ्याचा उपयोग या सगळ्या एकूण यंत्रणेला अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी करण्यासाठी होणार आता असं की मग अशी एक मुद्दा आपल्याला बोलायचं राहून गेला की बाईक आंदोलन सुद्धा आपण का तर वारीत गर्दी इतकी असते की त्या गर्दीतनं आंदोलन सुद्धा येऊ शकत नाही अशा वेळेला आपण बाईक अँलन्स उपलब्ध होण्यासाठी स्वतः की ज्या बावी बाईक अँब्युलन्सच्या माध्यमातून पण तशी मोटरसायकल सुद्धा जेवढ्या आरोग्याच्या सुविधा आपल्याला द्यायला पाहिजे त्यासाठी आमच्या आरोग्य विभागाचे सगळे जे अधिकारी अथवा कर्मचारी आहेत ते मदत करतात अशा वेळेला तीन ठिकाणीच एकत्रित करण्यापेक्षा आता साधारणतः बावीस ठिकाणी आपण आयसीयू हे बावीस ठिकाणी ज्या आयसीयू आहेत त्या प्रत्येक आय सी मध्ये ऍडमिट करण्याची प्रयोजन वातिया वातिया हो त्थे त्थे त्या सगळ्याच्या माध्यमातून तिथे तिथली गर्दी कारण या कोपऱ्यातला माणूस त्या कोपऱ्यात जो उशीर होतोय त्या उशीर किंवा त्या गर्दीत तर अशा वेळेला आपल्याला सेवा देणं हा आपला प्राधान्यक्रम आहे ना की आम्हाला काही जे एकूण काम आहे त्या सगळ्या कामामध्ये अजून तिथल्या तिथल्या जर जागेवर आपण उपलब्धता दिली तर अजून चांगला होईल हा त्यातला उपोषित उपजिल्हा रुग्णालयात स्टाफ कमी आहे आपलं सामान्य आहे स्टाफ कमी आहे

वॉर फुटिंगवरती आम्ही काम करतो की ज्याच्या माध्यमातून इथलं एकत्र अख्ख्या राज्यातल्या सगळ्याच्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये एकत्रित पद्धतीनं स्टाफ देणं तर बऱ्याच ठिकाणी असं झालं की स्टाफ मंजूर असतात बांधून तो स्टाफ नाही तर या सुद्धा आपण अतिशय चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला की गेलं पुढच्या महिन्याभरामध्ये अतिशय चांगला मिळतो पण तिथं जी काही आपण आहे आणि जे दिसतंय ते चित्रपट मला असं वाटते की आपल्या यंत्रणेचे काही दोष असतील जर दोष असले तर आजच त्याच्यामध्ये आपले अधिकारी संचालक होते तर स्वतःच राज्याचे आरोग्य संचालक मी त्याला सांगितलं की आजच्या आज याच्याबद्दलचा वस्तू दर्शक आवार त्यांनीवा कुठल्याही चुकीच्या मार्गासाठी शासकीय यंत्रणेमध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीने सेवा देण्यासाठी लोकांना प्रामाणिकपणे सेवा देते तर याच्यामध्ये उशीर किंवा दिरंगाई किंवा जाणीवपूर्वक काही होत असेल तर मी तुम्हाला सांगतो की संचालकांची आज होईल आणि त्यानंतर रिझल्ट आपल्याला मिळेल आम्ही घेतली त्या बैठकीमध्ये पद्धतीनं राज्यातलं सगळं टेम्प काढून त्या सगळ्या लोकांना एकाच वेळेला मुख्यमंत्री सगळ्या सेवांचं लोकार्पण पुढच्या महिनाभरामध्ये आम्ही करतोय बरेच दिवस झालं अशा काही ठिकाणी स्टाफ मान्यता मिळाली नव्हती म्हणून थांबलं होतं इन्स्ट्रुमेंट नव्हते म्हणून थांबलं होतं आपण वॉर होटिंग ते काम करतोय आणि राज्यातल्या अनेक आस्थापना म्हणजे पी एस सी असे उपजिल्हा रुग्णालय असेल ग्रामीण रुग्णालय असेल जिल्हा रुग्णालय असेल सगळे लोकांच्या सेवेसाठी ती लाट बघितलेली माणसं लगेच प्रत्येक गोष्टीला सुद्धा करत न करत आता आणखीन काही नवीन त्रास सुरू होईल अशी भीती वाढवते परंतु या कोरोनाची लक्षणं अत्यंत सौम्य सर्दी फ्लू सारखंच याचं काम आहे जे असतील याचा अर्थ की ज्यांना अगोदरचे व्याधी आहेत अगोदरचे आजार आहेत तर त्या सगळ्या माणसांना थोडीशी आपण काळजी घेणे गरजेचं आहे बाकीच्या सगळ्या लोकांना सुद्धा आपण आपल्या आपल्या पद्धतीने आपण नेहमी जशी आपल्या शरीराची आपल्या आरोग्याची काळजी आहे तशाच पद्धतीने घ्यायची आहे कोरोनाचं ते स्वरूप आणि हा कोरोना याच्यामध्ये फरक असल्यामुळे फक्त आपण आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आणि आपल्या फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घेऊन या सगळ्या कोरोनावरती अतिशय चांगल्या पद्धतीने मात करण्यासाठी सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सज्ज राहावं अशी आमची विनंती आहे आता राहिला साधिकच इतके लोक आल्यानंतर मग अशा पद्धतीचा एखादा जर का आजार होत तर काय करायचं का त्यासाठी सुद्धा आमच्या आरोग्य विभागाच्या यंत्रणेने अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था केली आम्ही सगळ्यांची तपासणी करतोय ही सगळी टीम जी आहे हजारो जे काही आमचे आरोग्य कर्मचारी याच्यामध्ये काम करतील ते एवढ्यासाठी करतील की अशा पद्धतीचा सात आजार वाढू नये आणि वाढत असेल तर तात्काळ त्याच्यावरती उपाययोजना करतो मग तुमच्या उपजिल्हा रुग्णालयात असेल इतर सगळ्या रुग्णालयांमध्ये असेल आम्ही सगळ्याचा या सगळ्यासाठी सुद्धा जर आवश्यकता पडली तर तिथे तिथं आम्ही पॉट्सची रिझॉर्ट ठेवून दे आवश्यकता वाटली तर त्या त्या ठिकाणी पेशंट्सला योग्य त्या औषध उपचार करायचा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या आजारानं कुठल्याही माणसाला त्रास होईल त्यासाठी आम्ही काढणी